Mumbai Mahanagarpalika पाण्यानं रस्ते धुते, म्हणजे पाण्यानं रस्त्याच्या कडेची घाण काढतायत ती. आता कुठल्या रस्त्याच्या आणि किती रस्ते असे साफ झाले पाण्यानं ते मला म्हणजे आता तरी अजून तरी त्या मुंबईत कुठे दिसत नाहीत. पण साला कधी या गोवंडी, मानखुर्द किंवा एक कुर्ला किंवा असे अनेक शहर आहेत जिकडं झोपडपट्ट्यांचे इलाके सगळ्यात जास्त आहेत, म्हणजे अनधिकृत झोपडपट्ट्या, तिथल्या नद्यांची नाल्यांची ही अवस्था आहे, असली घाण आहे. म्हणजे साला हे मला असं वाटतं त्या आफ्रिकेतले ते काही गरीब शहरं तशी आहेत ना त्यांची, ती सगळी लोक ते पाण्यामध्ये राहतात, असली अवस्था आपल्या मुंबई शहराची. आणि हे BMC वाले काय सांगतायत की आम्ही मुंबई अगदी पाण्यानं धुतोय, स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई. कुठली स्वच्छ मुंबई, कुठली सुंदर मुंबई, कुठली अनधिकृत बांधकामं तुम्ही तोडताय, कुठले रस्ते तुम्ही धुताय, जरा सांगा बघू आम्हाला, सांगा जरा आम्हाला बघू. आजही या मुंबईत कितीतरी अनधिकृत झोपडपट्ट्या आजही तशाच्या तशा आहेत, तशाच्या तशा आहेत. कधी हातोडा चालणार यांचा, कधी ही सगळ्या लोकांना हुसकावून लावलं जाणार, कोण ही ती लोक, याची कधी माहिती घेतले? हा, पाण्यानं नुसतं रस्ते धुत बसलोय आपण. मला समजत नाहीये की ही लोक नुसतं काय दाखवतायत आणि याच्या मागं नक्की सत्य काय. मला असं वाटतं जनतेला कळणं फार महत्त्वाचं आहे.